पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत Solapur मधील कुंभारी येथील रेनगरमधील पंधरा हजार घरांचे हस्तांतरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर राज्याचे राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार आडम मास्टर यांची उपस्थिती होती. यावेळी प्राथमिक स्वरूपात पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते पाच लाभार्थ्यांना घराची चावी प्रदान करण्यात आली. आपल्या भाषणात बोलताना नरेंद्र मोदी म्हणाले, दोन हजार एकोणीस मध्ये या घरांच्या पायाभरणी समारंभाला मी स्वतः आलो होतो आणि त्यावेळी मी शब्द दिला होता की घरांच्या चाव्या द्यायला मी येणार. ती माझी गॅरंटी होती आणि आज या कार्यक्रमाला मीच उपस्थित आहे. त्यामुळे मोदींची गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची गॅरंटी असे म्हणताच उपस्थितांमध्ये एकच टाळ्यांचा कडकडाट झाला. आज ही घरे मी पाहिली, लहानपणी मलाही अशा घरांमध्ये राहता आले असते तर, असे म्हणून काही वेळ पंतप्रधान मोदी भावूक झाले होते. येणाऱ्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचे लोकार्पण होणार आहे. त्या दिवशी प्रत्येकाने दिवा लावा, तो दिवा म्हणजे तुमची गरिबी दूर करणारा ठरेल असे सांगतानाच त्यांनी आपली नजर आडम मास्टर यांच्याकडे वळवली. ते म्हणाले, दोन हजार एकोणीसच्या वेळेस मी जेव्हा त्यांना भेटलो तेव्हा ते थोडेसे सडपातळ होते, परंतु आता या पाच वर्षात त्यांचे वजन वाढले आहे, हे जाड झाले आहेत. सफलता के फल खाके हे सुद्धा मोदींच्या गॅरंटीमुळे झाले आहे. ती गॅरंटी सफलतेची गॅरंटी आहे असे सांगतानाच उपस्थितांमध्ये हशा पिकला. तत्पूर्वी भाषणात त्यांनी मराठीमध्ये संवाद साधत पंढरपूरच्या विठुरायाला Solapur चे सिद्धेश्वर महाराज यांना अभिवादन केले. Solapur ची आणि अहमदाबादची नाळ जोडलेली आहे असे सांगितले. तसेच पद्मशाली समाजाचे देखील कौतुक करताना या समाजाने मला अन्न दिले असे देखील आवर्जून सांगितले. त्यांच्या या भावनिक भाषणामुळे उपस्थितांमध्ये कौतुकाचे वातावरण पाहावयास मिळाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.